पासून पावसाला सुरुवात चालू झाली आणि रात्रभर पाऊस चालू होता आणि उळ्याकडून कासेगावला येणारे तिघेजण ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन वानकर आणि महादेव रेड्डी हे तिघे येत असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं ते प्रवाहात वाहून गेले. त्यापैकी दोघेजण वानकर व रेड्डी वाचले आणि आपले ज्ञानेश्वर संभाजी कदम हे सध्या बेपत्ता आहेत. त्यांचा शोधमोहीम या ठिकाणी चालू आहे. खरं तर हा कॉजवे पूल हा खूप कासेगावसाठी धोकादायक ठरतो आहे. 2 वर्षापासून या कॉजवे पुलाचं काम चालू आहे. 17 कोटीचा निधी असला तरी ठेकेदारानं या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे आणि हा काम रखडलेला आहे. त्याच्यामुळं जिल्हा प्रशासनानं कुठंतरी दखल घेऊन हा पूल उंचवण्याची गरज या कासेगावला आहे असं मला या ठिकाणी वाटतं आहे. आणि येणाऱ्या काळात अशा दुर्घटना होण्यापासून वाचण्यासाठी या पुलाची उंची निश्चितच वाढली पाहिजे ही अपेक्षा गावकऱ्याकडून आहे.
आता सांगायचं काय?
घटनास्थळी अग्निशामक दलाची गाडी, NDRFचे जवान आहेत या ठिकाणी. पोलीस निरीक्षक आमचे नामदेव शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे त्यांची टीम या ठिकाणी आहे. तलाठी साहेब, मंडळ अधिकारी यांचं या ठिकाणी आता आगमन झालेलं आहे.
आतापर्यंत काय?
त्यांची गाडी त्या बेपत्ता आहेत. ज्ञानेश्वर संभाजी कदम यांची गाडी आता आढळलेली आहे, पण त्यांचा अजून तपास या ठिकाणी लागलेला नाही.